आज आपण upavasache kurkure बनवणार आहोत आणि त्यासोबतच एक उपवासाची चटपटीत अशी चटणी. खूप छान कॉम्बिनेशन लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. जर उपवास आहे आणि साबुदाणा भिजवायला विसरला आहात ना, तर हे upavasache kurkure नक्की करून बघा. फटाफट तयार होतात. बघा, तोडूनसुद्धा दाखवते. मग असे कुरकुरीत झाले आहे, दिसत आहे तुम्हाला. दह्यासोबतसुद्धा खायला छान लागतात आणि जी चटणी केली आहे ना चटपटीत अशी, त्यासोबतसुद्धा खूप टेस्टी लागतात. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू द्या. तर पहिल्यांदा ओम साईराम सर्वांना, मी नीतू, recipe with neetu या माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर इथे आपल्याला upavasache kurkure बनवण्यासाठी मी इथे एक वाटी म्हणजे सव्वा वाटीभर इथे साबुदाणा घेतलेला आहे. आता त्याला काय करायचं, चांगलं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. आता एकदम तर असं पीठ म्हणून होणार नाही, थोडंसं रवाळ राहील तरी चालेल. तर अशा प्रकारचं आपल्याला पीठ पाहिजे आहे, तर ते एका वाट्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे वाट्यामध्ये काढून घेतलेलं आहे, तर तोपर्यंत आपण काय करू की शेंगदाणे आहे ना कढईमध्ये चांगले भाजून घेऊ. तर येथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं आहे ना तेल टाकायचं. तुम्ही जर इथे उपवासाला तूप वापरत असाल तर तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता. तर छान असे एखादी मिनिटभर एक ते दोन मिनटं चांगले भाजून घ्यायचे लो टू मीडियम फ्लेमवरती. आणि बघू शकता मस्त असे भाजून तयार आहे. आता याला थंड होऊ देऊ. तोपर्यंत जे आपण साबुदाणा बारीक करून घेतलेला होता ना, तर त्यामध्ये काही म टाकून घेऊया इन्ग्रेडियंट्स. तर इथे मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या एकदम चांगल्या बारीक चिरून घ्यायच्या किंवा मग ठेचून घ्यायच्या. इथे अर्धा चम्मच काळी मिरी पावडर, सेंधव मीठ चवीनुसार, आणि सेंधव मीठ थोडं म्हणजे खारटला कमी राहते त्याच्यामुळे थोडं जास्तच टाकलं. नंतर इथे अर्धा चम्मच जिरं टाकलं, थोडासा कढीपत्ता. तुम्ही यामधलं जे उपवासाला वापरत नाही ना तेच तुम्ही यामधलं स्किप करू शकता, काही हरकत नाही. इथे कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरलेली आणि कढीपत्तासुद्धा बारीक चिरून घ्यायचा. मी इथे अख्खाच टाकला कारण की तो कोवळा होता. नंतर इथे बॉईल केलेले आलू घेतलेले आहे तीन, त्याला चांगलं ग्रेट करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं असं मिश्रण रेडी झालं पाहिजे. किंवा तुम्ही बॉईल केलेले आलू जे आहे ना त्याला हाताने स्मॅश केले तरी चालतील, पण अशा प्रकारे केलं तर सगळं मिश्रण एकजीव होईल आणि आपल्याला kurkure जे आहे ना मस्त असे एकसारखे पिळले जातील. हां हां तर आता इकडे टाकून झालेलं आहे सगळं. तर इकडे शेंगदाणेसुद्धा थंड झाले आणि त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं.
तर बघू शकता बारीक झालेला आहे. आता हे जे शेंगदाण्याचा कूट आहे जो आपण मिश्रण वाट्यामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं. आता यामधला जो आहे ना थोडासा शेंगदाण्याचा कूट मी काढून ठेवणार आहे, म्हणजे दोन ते तीन चमचे, आणि बाकी सगळं यामध्ये मी टाकून देणार आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. इथे अर्धा लिंबाचा रस मी इथे घेतलेला आहे. तर नंतर इथे शेंगदाणा पीठ, शिंगाडा पीठ सॉरी, तर इथे दोन ते तीन चमचे शिंगाडा पीठ घेतलेला आहे. तुम्ही इथे राजगिरा पीठ उप घेऊ शकता, जे पण उपवासाला पीठ आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता. आणि मग यामध्ये टाकलेलं आहे दोन ते तीन चमचे मी इथे दही घेतलेलं आहे. पहिल्यांदा मिक्स केलं सगळं आणि थोडं कोरडं वाटत होतं म्हणून मी आंबटपणासाठी अजून यामध्ये दही टाकलेलं आहे. चांगला मिक्स करायचं आणि लागलं ना थोडंसं तर तुम्ही यामध्ये पाणी टाका किंवा डायरेक्टली दह्याने सुद्धा इथे भिजवू शकता. तुम्हाला खूप आंबट आणि तिखट असे खावेसे वाटत असेल तर. आणि दहा मिनटासाठी हे बाजूला ठेवायचं. एकदम सैल करायचा नाही आहे तो गोळा, थोडासा उंडा मळून घ्यायचा बस आणि दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. इकडे आपण चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे छोटा तडका पॅन घेतला, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं फक्त आणि यामध्ये जिरं टाकलं. जिरं तडतडणं झालं की कढीपत्ता आणि नंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे बारीक चिरलेल्या. तुम्ही यामध्ये उपवासाला जे पण नसेल खात ना ते तुम्ही यामधलं स्किप करू शकता. आणि नंतर मग यामध्ये अर्धा पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे आणि सेंधव मीठ चवीनुसार. नंतर इथे शेंगदाण्याचा कूट जो आपण बारीक करून घेतलेला होता तो टाकला आणि चांगलं याला मिक्स केलं. पंधरा सेकंद, पंधरा ते वीस सेकंद किंवा पंधरा सेकंद वगैरे ठेवलं ना तरी पटकन असे शिजल्या जाते चटणीनंतर यामध्ये लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस टाकला आणि बघू शकता गॅस बंद करायची, चटणी रेडी आहे. नंतर इथे आता दहा मिनटंसुद्धा झालेले आहे. तर पीठसुद्धा मस्त असं नरम असं झालेलं आहे. जर तुम्हाला वाटत आहे खूप कोरडं झालेलं आहे बुवा तर थोडंसं तुम्ही यामध्ये एक ते दोन चम्मच पाणी टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे मिश्रण तयार करू शकता. आता यामध्ये आहे ना दोन एक एक चम्मच वगैरे तेल टाकायचं. तर मी इथे आधीच टाकून घेतलं आणि व्हिडिओ शूट झाला नाही, मग पुन्हा एकदा म्हटलं चला दाखवून द्यावं, तेल टाकलेलं आहे बोयामध्ये एक चम्मच, फक्त एक चम्मचच्या वरती नाही, थोडंसं कमीच टाकायचं वाटलंच तर. नंतर इथे साच्याला तेल लावून घेतलं आणि साच्याला तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये छोटे छोटे असे गोळे केलेले आहे राऊंड आणि त्या साच्यामध्ये टाकून घ्यायचे. जेवढं पीठ मावते ना त्याच्यात तर तेवढंच टाकायचं.
एकदम जास्त टाकू नका, मग काय होते त्या साच्यांवर प्रेशर येतो आणि मग साचे खराब होतात. आता ते झाकण लावून घ्यायचं आणि इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल पण गरम झालेलं आहे. आणि थोडंसं उंडा टाकून बघितला तर मग पटकन असा वरती आला, म्हणजे तेल आपलं परफेक्ट रेडी आहे. आणि आता गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची, एकदम हाय बिलकुल ठेवायची नाही. आणि असे सुटसुटीत असे टाकून घ्यायचे, थोडंसं पिळलं की थांबायचं, म्हणजे ते आपोआप पडतात. आणि थोडे कमीच टाकायचे, एकदम एकामेकाला चिपकू द्यायचे नाही आपल्याला, तर वेगळे वेगळे निघाले पाहिजे. तर एक दुसरी पद्धतसुद्धा सांगते, असे प्रॉब्लेम नाही आले पाहिजे त्यासाठी, तर समोर सांगते व्हिडिओमध्ये. तर आता हे टाकलेले आहे kurkure. आता हे काय करायचं, जास्त नाही टाकायचे, कमीच टाकायचे, नाही तर एकामेकाला चिपकतील. तर जर तुमच्याकडे पसरट पॅन असेल ना, तळ तळण्याचा पसरट पॅन, तर तो घ्या, म्हणजे एकदम सुटसुटीत असे टाकले जातात आणि बिलकुल चिपकणार नाही. आणि एक मिनटामध्ये बिलकुल रेडी होते तळून, बिलकुल तळायलाही वेळ लागत नाही हे, आणि पटापट तयार होतात. आणि खूप असं लेंदी प्रोसेस नाही आहे की तळायला खूप वेळ लागेल, ब असे पटापट तयार होतात. आता दुसरी एक पद्धत सांगते, जर तेलामध्ये डायरेक्टली नसेल टाकायचे, चिपकत असतील तर काय करायचं, अशा प्रकारे ताटांवर टाकून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे या अशा साच्यामधले जे राहते ना खाली चक्री वगैरे जे काही भरपूर प्रकार राहते त्याच्यात, पापडीचा प्रकार, तर त्याच्यामध्ये असतात भरपूरसे वेगळे, तर तुम्ही हे घेऊ शकता. किंवा चकलीचा जो साचा असतो ना तर तो सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, चकलीची जी प्लेट राहते, आणि मग सिंगल सिंगल टाकून तुम्ही यामध्ये तळू शकता, मस्त लागतील तेलसुद्धा. पण इथे कमी वेळात जास्त काम होत आहे, त्यामुळे मी ह्या जो आहे ना साचा घेतलेला आहे, साच्यामधली ती खालची प्लेट राहते ना ती. तर आता काय केलं, अशा प्रकारे ताटात तयार करून घ्यायचे आणि मग हाताने इथे तेलामध्ये सोडायचे, म्हणजे सुटसुटीत होतात आणि सुटसुटीत तळल्या जातात, चिपकणार नाही एकामेकाला. तुम्हाला जी पद्धत यूज करायची आहे तुम्ही ते इथे यूज करू शकता तळण्यासाठी. तर इथे एक मिनटं, सव्वा मिनटं, दीड मिनटाच्या वरती लागणार नाही तळायला. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे लगेच. तर आता याला आलटून पालटून चांगलं शिजवून घ्यायचं, पण गॅसची फ्लेम एकदम लोसुद्धा करायची नाही आणि एकदम हायसुद्धा नाही, लो टू मिडियमच्या थोडं मध्ये ठेवायचं, म्हणजे तेलकट होणार नाही. तर बघू शकता बिलकुल रेडी झालेले आहे तळून आणि आता याला काढून घ्यायचे. तर काढायच्या आधी थोडंसं झाऱ्यामध्ये घेतलं की तिथेच थांबायचं, म्हणजे एक्सेस तेल जे आहे ना ते तिथे कढईमध्येच गळून जाते. आणि मग अशा प्रकारे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, म्हणजे इथेसुद्धा एक्सेस तेल आलेलं ते टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करतात. तर अशा प्रकारे सगळे kurkure तळून घ्यायचे आणि मस्त असे तळून खाऊया. तर इथे सगळे kurkure तळून झाले आणि आता याला सर्व करून घेऊया. जेवढं आपण कोणती पण रेसिपी बनवतो ना ती सर्व करणं तेवढीच महत्त्वाची असते. सर्व व्यवस्थित केली ना तर अजून खायची मजा वेगळी येते. तर मस्तपैकी अशी चटणी काढून घेतलेली आहे, थोडं दही आणि यामध्ये kurkure. तर एकदम मस्त असं उपवासाचा बेत आहे, kurkure आहे. आहा. तर कशी वाटली रेसिपी मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगू शकता आणि एक लाईक नक्की करा. जर व्हिडिओ तुम्हाला की आवडला, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि रेसिपी आवडली तर लाईक तर केलंच असेल, आता सबस्क्राईबसुद्धा करा. म्हणजे सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा आणि मस्त असं करून खा. तर मस्त लागतात खरंच, करून बघा आणि नक्की खा. एखाद्या वेळेस असं काही वेगळं केलं ना खायला मजा येते. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.